डिजिटल साधनांचा वापर करताना डोळ्यांची सुरक्षितता आवश्यक, डॉक्टर तात्याराव लहाने यांचे प्रतिपादन. रोटरी क्लब ऑफ कराडचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. रोटरीच्या प्रतिबिंब कला प्रदर्शनाचे उद्घाटन. रोटरी क्लब ऑफ कराडचा अडुसष्टावा पदग्रहण सोहळा तसेच रोटरॅक्ट क्लब ऑफ कराड सिटीचा पदग्रहण सोहळा तसेच डॉक्टर अस्मिता फासे निर्मित प्रतिबिंब रोटरी कला प्रदर्शनाचे उद्घाटन असा संयुक्त कार्यक्रम नुकताच कराड येथे पार पडला. यावेळी डिजिटल साधनांचा वापर व डोळ्यांचे आरोग्य या विषयावर डॉक्टर तात्याराव लहाने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. डिजिटल साधनांचा वापर करताना डोळ्यांची सुरक्षितता जपणे आवश्यक असून याबाबत सर्वांनीच काळजी घेणे गरजेचे असल्याचे प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी सांगितले. या कार्यक्रमास असिस्टंट गव्हर्नर राजीव रावळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रोटरी क्लब कराडचे नूतन प्रेसिडेंट रामचंद्र लाकोले यांनी बद्रीनाथ धसके यांच्याकडून पदभार स्वीकारला. तसेच रोटरी क्लब ऑफ कराडचे सर्व डायरेक्टर यांनीही पदभार स्वीकारला. या कार्यक्रमामध्ये Rotaract Club of Karad City President Azim Kagdi, Secretary Prathamesh Kamble व संचालक मंडळाने आपला पदभार स्वीकारला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वाघाव येथील अण्णाजी पवार विद्यालयातील दिव्यांग व कर्णबधीर श्रावणी पुजारी हिला कानातील अत्याधुनिक मशीन देण्यात आले. मधुमेह प्रोजेक्ट कामाबद्दल डॉक्टर राहुल फासे यांचा सन्मान करण्यात आला. सन्माननीय सदस्य म्हणून अरुण पाटील, डॉक्टर अरुण देसाई यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर अस्मिता फासे यांच्या प्रतिबिंब या कला प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. आनंदा थोरात यांनी आभार मानले. किरण जाधव, शुभांगी पाटील यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमात सातारा कॉर्प्समधील सर्व रोटरी क्लबचे पदाधिकारी, विविध संस्था, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी आणि नागरिकांची उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.